Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शाळांमधील दहावीत नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण प्राप्त झालेल्या पाच गुणवत्ता विद्यार्थ्यांचा आज गौरव करण्यात आला. महापालिकेच्या वतीने या विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक लाख रुपयांचा धनादेश उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते देण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना डी बी टीच्या साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी उपमुख्यमंत्री पवार यांनी विद्यार्थ्यांसाठी महापालिकेच्या शिक्षण विभागाकडून राबविण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांचे कौतुक करतानाच अशा उपक्रमांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित प्रकल्पांचा समावेश करून प्रशिक्षण अधिक अद्ययावत व गुणवत्तापूर्ण करावे असे मत मांडले. तसेच गुणवत्ता विद्यार्थ्यांचे कौतुक करताना त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या प्रसंगी शिक्षक विभागाची सक्षम हस्तपुस्तिका, इंग्रजी हस्तपुस्तिका, डिजिटल लर्निंग, बालवाडी दिनदर्शिका, प्राथमिक दिनदर्शिका, पालन दिनदर्शिकेचे उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी उपमुख्यमंत्री पवार यांचा विद्यार्थ्यांनी बनवलेल्या कला वस्तू देऊन सन्मान केला. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पिंपरी चिंचवड महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, सहाय्यक आयुक्त किरणकुमार मोरे, शहर अभियंता मकरंद निकम, सहशहर अभियंता बापूसाहेब गायकवाड, प्रशासन अधिकारी संगीता बांगर आदी उपस्थित होते. आयुक्त शेखर सिंह यांनी महापालिकेच्या शिक्षण विभागाच्या प्रगतीचे आणि विविध नाविन्यपूर्ण प्रकल्पांचे सविस्तर सादरीकरण केले. शिक्षण क्षेत्रात झालेल्या लक्षणीय बदलांची माहिती यावेळी उपायुक्त आयुक्त सिंह यांनी दिली. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांमध्ये गुणात्मक वाढ झाली असून यामध्ये अप्रगत विद्यार्थ्यांचे प्रमाण पंचवीस टक्क्यांवरून तेरा टक्क्यांपर्यंत घटले आहे, तर प्रगत विद्यार्थ्यांचे प्रमाण शून्य पॉईंट पाच टक्क्यावरून सहा टक्क्यांपर्यंत वाढले आहे. प्राथमिक स्तरांवरील इंग्रजी कौशल्य विकासात सरासरी अठरा टक्के वाढ दिसून आली असून बालवाडीमध्ये पंचवीस टक्क्यांची गुणात्मक वाढ आणि सहा टक्के प्रवेश वाढ नोंदवली गेल्याची माहिती आयुक्त सिंह यांनी दिली. तसेच शिक्षण विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांची माहिती यावेळी दिली. पिंपरी चिंचवड महापालिका संचालित मोरवाडी व कासारवाडी येथील I T I अभ्यासक्रम, I T I क्षेत्रात होत असलेले नवनवीन बदल, भविष्यात विद्यार्थ्यांना कोणते नवीन ट्रेड्स व कौशल्य शिक्षण दिले जाणार आहे याबाबत सविस्तर माहिती आयुक्त सिंह यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिली. याही विद्यार्थ्यांचा झाला सन्मान. स्वप्नाली झिंजे, निगडी माध्यमिक शाळा शहाण्णव टक्के, महेंदे धीरेंद्रकुमार गजेंद्र, खराळवाडी माध्यमिक शाळा नव्वद पॉईंट ऐंशी टक्के, गायत्री संतोष बिजमकर, काळभोरनगर माध्यमिक शाळा चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, ईशा शशिकांत पाटील, छत्रपती शाहू महाराज इंग्रजी माध्यमिक शाळा कासारवाडी सत्त्याण्णव पॉईंट साठ टक्के, श्रावणी दीपक टोनगे, छत्रपती शाहू महाराज इंग्रजी माध्यम शाळा कासारवाडी त्र्याण्णव टक्के.
या अंतर्गत पन्नास टक्के प्राथमिक शाळांमध्ये वर्ग ग्रंथालय सुरू करण्यात आली आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागेल. स्पंदन प्रकल्प या प्रकल्पाद्वारे विद्यार्थ्यांना जीवनातील विविध आव्हानांना सामोरे जाण्यासाठी सक्षम बनवले जात आहे. यात अनुभवाधिष्ठित शिक्षण, अभ्यास दौरे आणि मार्गदर्शनपर भेटींचा समावेश आहे. शैक्षणिक सहल. शिष्यवृत्तीत चांगल्या प्रकारे गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पालिकेच्या मार्फत सहलीचे आयोजन केले जात आहे. मागच्या वर्षी इस्रोसारख्या संस्थांना या उपक्रमांतर्गत भेट देण्यात आली. थेट लाभ हस्तांतरण डी बी टी. चालू आर्थिक वर्षात आतापर्यंत पंचेचाळीस हजार विद्यार्थ्यांपर्यंत शालेय साहित्य थेट लाभ हस्तांतराद्वारे डी बी टी वितरित करण्यात आले आहे. बालवाडीतील विद्यार्थ्यांसाठी बॅकपॅक. प्रथमच बालवाडीतील विद्यार्थ्यांना शालेय बॅकपॅक पुरवण्यात आले आहेत. तीन हजार एकशे बॅकपॅक महिला बचत गटांच्या माध्यमातून खरेदी करून ते विद्यार्थ्यांना वितरित करण्यात आले. शाळा व्यवस्थापन समितीचे सक्षमीकरण. शिक्षण विभागाच्या कारभारात पारदर्शकता आणण्यासाठी आणि लोकसेवेत वाढवण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे सक्षमीकरणावर भर देण्यात येत आहे.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.